नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
केलखाडी ग्रामस्थांनी घेतला विकासाचा मार्ग आपल्या हातात. रस्ता दुरुस्तीचे काम ग्रामस्थांच्या स्वयंप्रयत्नातून सुरू. अक्कलकुवा तालुक्यातील महसुली गाव गुलिआंबा हद्दीतील ग्रुप ग्रामपंचायत गंगापूर अंतर्गत असलेल्या केलखाडी पाड्यावर सध्या रस्ता दुरुस्तीचे काम सुरू आहे. विशेष म्हणजे हे काम कोणत्याही शासकीय निधीशिवाय ग्रामस्थ स्वतःच्या श्रमदानातून करीत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी प्रशासनाकडे वारंवार करण्यात आली होती. मात्र प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे ग्रामस्थांचा संताप वाढला. शेवटी ग्रामस्थांनी सरकार काही करत नसेल तर आम्हीच करू असा निर्धार करून स्वखर्चाने व स्वयंश्रमातून रस्ता दुरुस्ती सुरू केली. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की रस्ता नसल्याने पावसाळ्यात वाहतूक ठप्प होते, रुग्णवाहिका पोहोचत नाही, मुलांना शाळेत जाण्यास अडचणी येतात. अनेकदा तक्रारी करूनही आमदार, खासदार किंवा प्रशासनाने लक्ष दिले नाही. ग्रामस्थांचा उपक्रम शासन झोपले, जनता जागी झाली या म्हणीला साजेसा ठरत आहे. त्यांच्या एकजुटीच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. रस्ता दुरुस्तीमध्ये पुढील ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग घेतला. शिवदास वसावे, आमशा हणजा वसावे, सुभा कागडा वळवी, रीता बारक्या वळवी, मानसिंग आरती तडवी, रौका जीवण्या वसावे, देवीदास वसावे. सदर रस्ता पूर्वी 2 वेळा रोजगार हमी योजनेतून तयार करण्यात आला होता. मात्र योग्य देखभाल न झाल्याने तो पुन्हा जैसे थे अवस्थेत झाला. परिणामी दरवर्षी ग्रामस्थांना स्वतःचा रस्ता दुरुस्त करावा लागतो. या रस्त्यावर सुमारे 750 लोकांचा नियमित वावर असून केलखाडी गावात 45 घरे व सुमारे 375 लोकसंख्या आहे. तसेच टोण्यापाडा आणि नोयामाड या शेजारील वाड्यांची एकत्रित लोकसंख्या सुमारे 350 आहे. त्यामुळे हा रस्ता तीनही गावांसाठी जीवनवाहिनी ठरत आहे. रस्त्याअभावी वेळेवर रुग्णसेवा मिळत नाही, म्हणून आम्हीच आता आमचा विकास स्वतःच्या हाताने घडवतोय असे ग्रामस्थ ठामपणे सांगतात. LOK SETU MARATHI NEWSसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.